जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये श्री माताजींच्या कुंकवाकडे पाहायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण हळुवारपणे डोळे मिटूयात. आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं चित्त डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे उजव्या हाताकडे सात वेळा नेऊयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. इथे आपण श्री महाकाली साक्षात मंत्र म्हणूयात. ओम त्वमेव साक्षात श्री महाकाली साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे डाव्या हाताच्या तळव्याकडे सात वेळा नेऊयात.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज सात वेळा गोलाकार फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री गणेश आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, सर्व दोष हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आमच्यामध्ये श्री गणेशांचे जास्तीत जास्त आशीर्वाद आमच्या मुलाधार चक्राद्वारे प्रस्थापित होऊ द्यात. श्री गणेश साक्षात मंत्र म्हणूयात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभिचक्रावर ठेवूयात, जिथे साक्षात श्री लक्ष्मीनारायणांचं स्थान आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत आम्ही आमचे नाभिचक्र आपल्या निर्मल चरणी समर्पित करीत आहोत. कृपा करून आमच्या नाभिचक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा आपल्या निर्मल चरणी समर्पित करून घ्या व आमच्यामध्ये लक्ष्मी तत्व जागृत करा. आमचे नाभिचक्र संतुलनात आणा, आम्हाला समाधानी बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्याच्या आपल्या नाभीच्या भोवताली म्हणजे आपल्या भवसागरावर क्लॉकवाईज सात वेळा गोलाकार फिरवूयात आपण. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा. कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. कृपा करून आम्हालाच आमचा गुरु बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरूयात, आपल्या डाव्या विशुद्धी चक्रावर. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे, आपल्या आज्ञाचक्रावर. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. इथं आपण तीन वेळा क्षम म्हणूयात. क्षम क्षम क्षम. आता आपण आपला उजवा हात आपल्या सहस्रारावर दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून आमची कुंडलिनी शक्ती जागृत करा. कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ग्रहण करूयात.
तेव्हा हे काय गौड बंगाल असं लोकांना समजतं की हे काय चाललेलं आहे. त्यांच्या विचारात हा काहीतरी प्रकार समजून येत नाही. परमेश्वर जर आहे आणि जर परमेश्वरी शक्ती आहे तर आम्ही परमेश्वराचा धावा केला तर परमेश्वरांनी आमच्या सेवेला हजर राहिलं पाहिजे, अशी कल्पना लोकांची असते. मग त्या दिशाभूल करणारे बरेच लोक असतात. तुम्ही इतके गुरुवार करा, इतके शनिवार करा आणि वाचतील पैसे ते मला द्या, नाहीतर तुम्ही सप्ताह मांडा, अखंड भजन करा, अमुक करा, तमुक करा. अरे पण तुमचा योग झाला नाही, तुमचा संबंध झाला नाही, तुमचं कनेक्शन झालं नाही, तुम्ही टेलिफोन कुणाला करता? आत्मानुभव हा माणसाला मिळवला पाहिजे आणि मिळविता येतो, आणि तो मिळवल्याशिवाय माणूस हा अर्धवट राहून जाईल, त्याची पूर्ण स्थिती येणार नाही. ह्याचे अनेक फायदे आहेत. आता मी महाराष्ट्रामध्ये दुष्काळ फार आहे, त्याच्यावर विचार केला की ह्या दुष्काळाचा काय इलाज केला पाहिजे. दुष्काळाचा इलाज आहे, इथे झाडे असायला पाहिजे. झाडे नसली तर परमेश्वर कशाला इथे पाऊस घालेल? हे एक वर्तुळ आहे, त्या वर्तुळामध्ये जर इथे झाडे नसली तर पाणी येणार नाही, ते वर्तुळ पूर्ण होत नाही. जर तुम्ही इथे झाडे लावली तर पाणी येईल, पण झाडे लावण्याची सोय नाही. झाडे लावली तर लोक कापून येतात, कारण त्यांना सरपण नाही. तेव्हा त्याच्यासाठी काय करता येण्यासारखं आहे सहजयोगामध्ये? सहजयोगाची किंमत इतकी जबरदस्त आहे की ऑस्ट्रियामध्ये अशी परिस्थिती आली की तिथे ॲसिड रेन म्हणून, आता आपल्याकडे फार कमी आहेत इंडस्ट्रीज, तिकडे पुष्कळ आहेत, आणि त्याच्यामुळे त्याचे जे धूर आकाशात गेले त्याच्यामुळे एक ॲसिड रेन म्हणून पाऊस तयार झाला, म्हणजे पावसामध्ये ॲसिड आलं, त्यामुळे ही झाडं मरू लागली. मरू लागल्यावरती त्यांनी असं सांगितलं की आता ह्याला ह्या झाडांना जर कुणी वाचून दाखवेल तर त्यांना आम्ही फार मोठी पदवी देऊ. एक आपले सहयोगी ते यू एनमध्ये ॲग्रिकल्चरचे ॲडवायसर आहेत, फार मोठ्या पदवीवर आहेत, तर ते चैतन्यमय माझ्यापासनं पाणी घेऊन गेले आणि चार थेंब प्रत्येक झाडावर टाकलं.
सगळी झाडं मरत होती. साठ वर्षाच्या वरची झाडं तर तगली नाहीत, पण बाकी सगळी तगली आणि व्यवस्थित आहेत. जर ही झाडं ऍसिड रेनला बचावून राहतात तर मी असा विचार केला की जर महाराष्ट्रात आपण ही एव्हरग्रीनची झाडं लावली, जी सदा सर्वदा हिरवी असतात आणि त्यांना पाणी कमी लागतं, तर ह्या झाडांमुळे इथे पाऊस खूप पडेल. तसंच ही झाडं मनुष्य तोडू शकत नाही, कारण त्याची बांधणी असते की त्याला बुंध्याला मनुष्य पोचू शकत नाही. दुसरं, हे झाड जाळायच्या उपयोगाचं नाही, भुरकन जळून जाईल. तिसरं म्हणजे ह्या झाडाला जे कोन्स असतात ते दगडी असतात, अगदी दगडासारखे असतात, पण खरोखर असतं ते लाकूड. ते लाकूड जर तुम्ही जाळलं तर तुम्हाला सरपणाला सुद्धा व्यवस्था होऊ शकते. पाऊस येईल, त्यांनी शेती ठीक होईल, आणखी त्यांनी तुम्हाला जे सरपण पाहिजे तेही व्यवस्थित मिळू शकतं. असा विचार मी केल्यावर मी ही झाडं इथं मागवली आणि आमचे सर्व जगातले जेवढे सहयोगी आहेत त्यांनी सढळ हाताने ती झाडं इथे आणून दिलेली आहेत. त्याच्यावर आता माझा प्रयोग चाललेला आहे, पण मला माहिती आहे हा प्रयोग अत्यंत यशस्वी होणार आहे, कारण त्याच्या आधी आम्ही सूर्यफुलावरती प्रयोग केला तर सूर्यफूल एवढं मोठं आलं, ते दोन माणसाला उचले ना, त्याच्यातले एवढ्या मोठमोठ्या बिया बघून कुणाला वाटणार आहे सूर्यफुलाच्या बिया आहेत. नंतर त्यांनी सांगितलं की आमच्या त्या जागेमध्ये तुम्ही तांदूळ लावू शकत नाही, तर म्हटलं आम्ही लावणार तांदूळ हमखास, आणि तेही आम्ही बासमतीचे लावले. साठ किलो तांदूळ लावले तर त्याच्या सत्तर पोती निघाली आमची. जर त्याच्या मी नुसते बीज तुम्हाला वाटलंय तर अनेक प्रकारे आपण आपली शेती वाढवू शकतो, पाण्याची व्यवस्था होऊ शकते, आणखीन आपल्याला शेती वाढू शकते. ज्या ठिकाणी सहजयोग वाढतो, आरडगावला पाण्याचा एक थेंब नसायचा, अगदी सुकलेलं गाव होतं, तिथे त्या एड्या बाबळ्या होत्या फक्त आणि काहीही नव्हतं. तिथे सहजयोग जमल्याबरोबर तुम्हाला आश्चर्य वाटेल की दगड फोडून लोकांनी पाणी काढलं, तिथे इतक्या विहिरी झाल्या. तसंच आमचं नांदगाव माझ्या आईचं माहेरघर होतं, मी गेले तर माझ्या डोळ्याला पाणी आलं तिथली स्थिती बघून. त्या ठिकाणी सहजयोग जमल्याबरोबर तिथे मुळा नदीतनं दगड फोडून पाणी आलं आणि तिथे सगळं हिरवीगार झालं. सगळीकडे दुष्काळ असताना त्या आरडगावी मात्र दुष्काळ नाही. ही परमेश्वरी शक्ती आहे आणि तिला बरोबर समजतं कुठे जायचं. जे संतांना छळलं, जी संतांनी मेहनत केली, त्यावेळेला अशी सामाजिक परिस्थिती खराब होती की त्यांनी जे जे म्हटलं त्याच्याबद्दल त्यांना लोक छळत असत. जातीपाती विरुद्ध, धर्मांधतेविरुद्ध ह्या संतांनी एकटे उभे राहून झेंडे उभारले.
नृसिंह सरस्वतींचं असं म्हणतात की रस्त्यात जर एखादा कुठे <coughs> शेंदूर फासून एखादा मनुष्य बसला असेल तर ते जाऊन त्या दगडावरती आणि थुंकत असत आणि त्या ब्राह्मणाला किंवा तो जो कोणी पैसे खाणार असेल त्याला झोडपून काढत असत. रामदास स्वामींनी कितीतरी शिव्या घातल्या आहेत, तुकारामांनी कितीतरी त्यांना सांगितलेलं आहे की जात पात सोडा, ह्या सर्व धर्मांधतेला एकदाच तुम्ही सोडून जर दिलं, नाना तऱ्हेच्या आपल्यामध्ये कुरीती आहेत, त्या कुरीतीमुळे लोकांना किती त्रास होतो. तर त्यावेळेला एकटा एक उभा राहिला ज्ञानेश्वराला तू संन्याशाचा पोरगा म्हणून एवढं छळलं तेवीस वर्षाच्या वयात. काय ती ज्ञानेश्वरी, आणि त्याच्यानंतर लिहिलं अमृतानुभव पुस्तक, तर म्हणजे वाचलं की असं वाटतं की वा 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 वा, परमेश्वराच्या साम्राज्यातच रमण होऊन राहिलेलं आहे. असं सुंदर पुस्तक तेवीस वर्षाच्या वयात ज्या विभूतीने लिहिलं त्याला तू संन्याशाचा पोरगा म्हणून हिनवणारे हे महामूर्ख आजही समाजात आहेत. पण आता संतांना छळू शकत नाही. आता जर का संतांवर कुणी हात उगारला किंवा त्यांच्याकडे डोळे केले तर मात्र त्यांची दुर्गत होईल, कारण ते दिवस आता संपले. संतांनी केले तेवढे प्रयत्न केले, त्यांचा छळ केला तुम्ही तेवढा केला, पण ह्या पुढे मात्र कोणत्याही संतांना जर कुणी हात घातला तर त्यांची दुर्गती झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या संतांनी आता दुसरी कार्य करायची. सामाजिक जी घाण आपल्यामध्ये आहे, प्रत्येक तऱ्हेची घाण आपल्यामध्ये आहे. मुलींना आपण ज्या तऱ्हेने वागवतो त्यांच्यासाठी हुंडा दे, त्यांच्यासाठी वाटेल तसं त्यांच्यावरती जबरदस्ती कर, जुलूम कर, त्यामुळे ह्या देशात गरिबी आहे. यत्र नार्या पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता. ज्या ठिकाणी स्त्रीला पूजले जाते ती पूजनीय असायला पाहिजे आणि तिला पूजलं पण पाहिजे, तिथेच देवतांचे रमण होते. आणि ज्या देशामध्ये बायकांना अशा रीतीने वागवण्यात येतं, म्हणजे मुसलमानांपेक्षा आपण बत्तर होत काही काही गोष्टी, मुसलमानांपेक्षा बत्तर. निदान मुसलमानांमध्ये जातपात नाही, आणि या जातीतले जे कर्मठ लोक आहेत आणि मोठे धर्म मार्तंड म्हणतात, ते जेव्हा मुलीला काही त्रास होतो तेव्हा कुठे जातात, तेव्हा कोण उभं राहतं? ज्या घरामध्ये मुलींचा, सुनेचा, आईचा अपमान होतो त्या घरात लक्ष्मी थांबू शकत नाही.
हा एक प्रकार सामाजिकतेत झाला. दुसरा म्हणजे व्यसनीपणा. व्यसन सहजयोगात आल्याबरोबर सुटून जात. कालच मला फार आनंद झाला, काही मुलं आली होती, ती शिक कॉलेजमध्ये शिकतात, त्यांना ड्रगचं व्यसन लागलं होतं आणि ते म्हणाले, माताजी सहजयोगामुळे आमचं सगळं व्यसन सुटून आम्ही निर्मुक्त झालो, निसंगात. आणि इतके सुंदर गाणी म्हणून दाखवली त्यांनी, मला आश्चर्य वाटलं. उद्या तुमची मुलं मोठी होतील तेव्हा त्यांनाही व्यसन लागू शकतात, कारण परदेशी भूत इथे शिरत आहेत. हे लोक जे इथे परदेशातले आलेत हे साधू संत एका दिवसात सगळी व्यसनं सोडून उभे झाले. कमळासारखे यांच्या जीवनामध्ये सौंदर्य आलेलं आहे, ते आपल्या मुलांमध्ये येऊ शकतं, त्यांचं आयुष्य नीट होऊ शकतं. आई वडिलांचा मान आदर करणे, पण जे आई वडील दुष्टासारखे वागतात आणि मुलांना त्रास देतात, इतकंच नव्हे तर घरामध्ये क्रोध वगैरे करून आपल्या घरातल्या मुलीबाळींना छळतात, त्यांना देवासारखं मानायची काही गरज नाही असं सहजयोगात लिहिलेलं आहे. पण त्यांना नीट करण्याची सुद्धा व्यवस्था आहे. जर ते सहजयोगात आले तर राग शांत होऊन मनुष्य आनंदात रमण करतो. राग, क्रोध ह्याच्या विरुद्ध श्रीकृष्णाने तर सुरुवातीपासूनच अस्त्र उभारलेले आहे की राग येणे किंवा क्रोध येणे हे लांछनास्पदच नाही, पण ते वाढत वाढत अत्यंत पापाच्या दृष्टीला जातं. पण ते म्हणून लेक्चर देऊन किंवा उपदेश देऊन होणार नाही. मी जर शंभरदा म्हटलं तुम्ही रागू नका, शांत व्हा, शांत होणार नाही. कारण शांती ही आपल्या हृदयात आहे. ते स्थान आपल्या हृदयातलं जोपर्यंत आपण मिळवू शकत नाही तोपर्यंत नुसता लेक्चरनी काय होणार नाही. लेक्चर ऐकायला बरं वाटतं, पण जेव्हा ही कुंडलिनी जागृत होते तेव्हा मनुष्य त्या शांतीमध्ये स्थित होतो. आता परदेशामध्ये पुष्कळ लोकांनी विश्वशांतीचे मोठमोठाले असे ऑर्गनायझेशन, संस्था काढलेल्या आहेत. त्या लोकांना स्वतःला शांती नाही आतमध्ये, दारुडे, पैसे खाणारे, हे काय विश्वशांती देणार? विश्वशांती ही मनुष्याच्या हृदयामध्ये जेव्हा सामूहिक शांती बसेल तेव्हाच येऊ शकते. त्यासाठी आपल्या आतमध्ये हे समाधान, ही शांती आपण मिळवली पाहिजे. आज एक फार मोठी क्रांती आम्ही आरंभलेली आहे आणि महाराष्ट्रात या भागामध्ये विशेष करून श्री संतांचे एवढे कार्य आहे, त्यामुळे तुम्ही सगळे संपन्न झालात आणि तुम्ही ते प्राप्त केलेत. हे म्हणजे आम्हाला अभिनंदनीय नाही, आपल्याला अभिनंदनीय, कारण आम्हाला काहीच मिळवायचं नाही, मिळवायचं तुम्हाला आहे. आणि सर्व जगामध्ये आज तुम्ही इतक्या उच्च स्थितीला पोचलात, हे तुमच्यासाठी कितीही मी म्हटलं तरी तुम्ही अजून समजू शकत नाही की केवढी मोठी गोष्टी तुम्ही मिळवलेली, कारण ते सहजच घटित होतं. कुंडलिनी सहजच जागृत होते, तिला असे हात फिरवून लहान लहान मुलं सुद्धा जागृत करू शकतात. म्हणजे काय हे, एवढी शक्ती कशी आली माताजी, हे कसं मिळालं? काहीतरी आमच्यात असलंच पाहिजे, पण काय आहे ते तुम्ही ओळखावं, आम्ही सांगणार नाही. पण आत्मानुभव हा प्रत्येकाने घेतला पाहिजे. आता असं आहे की खरं सांगितलेलं लोकांना आवडत नाही, पण मी खोटं कशाला बोलू, मी तुमची आई आहे, जे तुमच्यासाठी हितकारी आहे आणि चांगलं आहे ते मी सांगणार. तुम्हाला जरी वाईट वाटलं तरी मी ते सांगणार की बाबा हे चुकीचं आहे, हा मनुष्य चुकीचा आहे. तुम्ही एकदा आपला आत्मसाक्षात्कार घ्या. आत्मसाक्षात्कार घेतल्यावरती मनुष्याला दिसू लागतं, स्वतःच कळतं, मला सांगायची गरज नाही, स्वतःच तुम्हाला कळेल की आमचं कुठे चुकलेलं आहे कुठे नाही चुकलेलं. कारण तुमच्या हातातनं चैतन्य वाहू लागतं, हातातनं चैतन्य वाहतं आणि ह्या बोटांवर तुम्हाला कळतं की कोणचं चक्र ह्या माणसाचं धरलेलं आहे. हे जर चक्र धरलं तर हा मनुष्य हमखास ढोंगी आहे. एवढंच मी सांगणार की कोणचं चक्र धरलं ते बघा. आता सांगायचं म्हणजे आपल्याला पुष्कळशा गोष्टी माहिती नाही. रामाबद्दल, कृष्णाबद्दल, मोहम्मद साहेबबद्दल, ख्रिस्ताबद्दल ज्यांनी उठावं त्यांनी बोलावं, ह्यांना डोळे सुद्धा नाही, हे काय बोलणार? संतांनी म्हटलं तर त्याला काहीतरी मान्यता आहे, पण संत असं कधी म्हणणार नाही, <coughs> कारण संतांना ओळख आहे. संतांना ओळख संतांची आहे पहिल्यांदा. जो संत असेल त्यालाच ओळखतील, जो संत नाही व्यवस्थित सांगतील हा संत नाही, भामटा आहे. कारण संतांना भीती नसते, ते समर्थ आहे. पण त्यावेळेला माणसाने लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला हा त्रास कशामुळे होतो. आता आजच मला कुणी सांगत होतं की एक गृहस्थ आहेत, त्यांना हृदयविकार झाला, त्यांची बायको एका चूक अशा माणसाकडे जाते आणि त्याच्या नादी लागली, म्हणजे त्याची पूजा अर्चा करते. हा राक्षस आहे, त्या राक्षसाला ती मानते. जर ती त्या राक्षसाला गुरु मानते तर ह्याला हार्ट अटॅक येणारच. पण राक्षस आहे किंवा नाही हे बाह्यात कसं ओळखायचं, त्याच्यासाठी संतांची लक्षणं लिहून ठेवली. जो मनुष्य तुमच्याकडनं पैसे घेतो, पहिली गोष्ट तिथे तो संत नाही. सहजयोगांनी मात्र लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्हाला चैतन्याच्या लहरी मिळाल्या आहेत. आता तुमची जाणीव जाणीव परिसासारखी आहे, ती जिथे जाईल आणि जी ते म्हणेल ते तुम्ही जाणलं पाहिजे, ते मान्य केलं पाहिजे. पण सुरुवातीला विसरतात.
विचार करत नाही. पूर्वीची जी पद्धत, आता हा चांगला कपडे बिपडे घालून व्यवस्थित मनुष्य आलेला आहे तर हा असलाच पाहिजे. कुणी भगवा वस्त्र घालून येऊन बसला, अलख निरंजन म्हणाला की तो मच्छिंद्रनाथ झालाच. मग तो कसा मनुष्य आहे, आत्ता जेलमधून सुटून आला की काय वगैरे काही पाहायचं नाही. ह्या साधे वाळे भोळेपणाचा फायदा ते लोक उचलतात, पण आपण किती नुकसान उचलतो ते आपल्याला माहिती आहे. अशा लोकांपासून कितीतरी विकार होतात. विशेष करून आजकाल जेवढे हे विकार निघालेले आहेत, कॅन्सर वगैरे, हे सगळे ह्या दुष्ट लोकांच्यामुळे होतात. हे तुम्हाला सहजयोगात आल्यावर कळेल. तुम्हाला डॉक्टर व्हायची गरज नाही, तुम्हाला डिग्री घ्यायची गरज नाही. एकदा तुमची कुंडलिनी जागृत जाग झाली की तुम्हाला बरोबर कळेल ह्या माणसाचं कोणचं चक्र धरलेलं आहे आणि ह्याला कोणचा त्रास आहे. फक्त एवढं शिकायचं आहे, ठीक कसं करायचं. प्रत्येक मनुष्य, प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी, प्रत्येक बाई, सगळेजण गुरु पदाला जाऊ शकतात. आता लोकांना असं वाटेल की माताजी एवढं कठीण होतं एका काळी, आता कसं असं सोपं झालं. पण झालंय ना, का झालं? असं आहे, सुरुवातीला बाग लावली तेव्हा एक दोन फुलंच आली होती, पण आता बहार आलेली आहे, ते दिसतंय. इतकी मुलं पार झाली. लहान लहान मुलांना समजतं सहस्त्रार म्हणजे काय. पूर्वी सहस्त्रार कशाशी खातात जर कुणाला विचारलं असतं तर आमचे खापरपणजे किंवा आमचे आजोबा किंवा अशा लोकांना जर विचारलं असतं तर म्हणजे काय बुवा हे आहे काय सहस्त्रार, आम्हाला काय माहिती आहे. पण आज लहान लहान मुलांना सुद्धा सहस्त्रार काय ते माहिती आहे, कुंडलिनी काय ते माहिती आहे. कसं हे ज्ञान आलं? मी काही सगळ्यांशी बोलत नाही, कारण एकदा जर की तुमची कुंडलिनी जागृत झाली तर सबंध ज्ञान तुमच्या डोक्यात आहे. ज्ञानाचा प्रकाश तुमच्यात पडतो, लगेचच तुम्हाला सगळ्या गोष्टींचं ज्ञान होतं आणि तुम्ही समजू शकता. पुस्तकं वाचायला नको, त्याच्यासाठी पारायण करायला नको, उपास तपास करायला नको, गुरु शोधत फिरायला नको <coughs> आणि पैसे तर मुळीच खर्च करायला नको. पण त्याचा परिणाम असा होतो की तुम्ही अत्यंत सुंदर सुवर्णासारखे स्वच्छ असे चमकून निघता. तुमचं व्यक्तित्व विशेष होतं. आता महाराष्ट्रात मला सगळे सांगतात की माताजी इथे राजकारण फार खराब आहे, राजकारणामध्ये असे लोक आहेत काय विचारू नका, आमच्या मुलांनाही खराब करतायत, आणखीन सगळ्या तऱ्हेने फार त्रास आहे राजकारणात. लोकांना पैसे कमवतात, खूप पैसे एकत्र केलेत आणि सगळ्यांना फुलतापा देतात. आणि आता काय करावं ते समजत. हेच राजकारण उद्या रामराज्यात येईल.
हेच राजकारण उद्या चांगलं होईल. पण हे राजकारणी सहजयोगात आले पाहिजेत किंवा सहजयोगाने राजकारणात गेलं पाहिजे. जेव्हा ती स्थिती येईल तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल की सर्व जगामध्ये ह्या भारतभूमीमध्ये सगळ्यात उत्तम असं राजकारण होऊ शकतं. पण त्यासाठी खंबीरपणाने सहजयोगामध्ये जमलं पाहिजे. आपलं व्यक्तित्व सहजयोगामध्ये जमवलं पाहिजे. मुलांना सांगायची काही गरज नाही, कोणालाही काही सांगायची गरज नाही. आपोआप हातामध्ये प्रकाश आल्याबरोबर मनुष्य बघतो की माझ्या हातात.
आपण हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात आणि बंधन घेऊयात. जय श्री माता.